आपण बघू शकता अशा पद्धतीने सेटिंग झालेला असताना हा झाड पूर्णपणे डंप होतोय. हे बघा सेटिंग कशी आहे तुम्ही बघू शकता, किती चांगलं फळ सुद्धा लागलेलं आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी जर असं होत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांना या ठिकाणी नाराजी येणं हे वाजवी आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला वेळीच उपाययोजना करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, हा झाड जो आहे प्रॉपर फळधारणेत आलेला असताना या ठिकाणी सुकताना आपल्याला दिसत आहे. आता प्रत्यक्षात जाणून घेऊया की या झाडाचं सुकण्याचं कारण काय आहे. तर तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवतो. आपण बुडाचीच इन्क्वायरी करूया. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला मी बूड दाखवतो आहे. आता हे पूर्णपणे या ठिकाणी तुम्हाला पांढरी बुरशी दिसत आहे, परंतु ही जे पांढरी बुरशी आहे ती आज लागली काय, यापूर्वी सुद्धा मी यावरती एक व्हिडिओ केलेलाच आहे. परंतु या झाडाला सुरुवातीला चाटल्या गेलं होतं, मग ती गोगलगाई असेल, पिसुळं असेल किंवा काळी आळी असेल, त्यामार्फत चाटण्यात आल्यानंतर त्याचे परिणाम त्यावेळेस तर तुम्हाला काही वाटणार नाही, परंतु आज प्रॉपर गर्भधारणा, फळधारणा आणि सेटिंग झालेली असताना या ठिकाणी हा डम्पिंग होतोय. मग याच्या मागचं कारण काय, तर तेच मी तुम्हाला दाखवतो आहे. आता हे आपण काढणार आहोत या प्लॉट, या झाडाला. तर चला आपण काढूया. हे बघा, ही पूर्ण पांढरी बुरशी या ठिकाणी लागलेली आहे. आणि शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की याच्यावरती काय पर्याय. मित्रांनो, याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून दक्षता घेणं गरजेचं आहे. परंतु हे जी काही परिस्थिती आज उद्भवलेली आहे, हे परिणामी या ठिकाणी अशा पद्धतीने झालेली असताना आपण याच्यावरती याला कंट्रोल करण्यासाठी पोलिओ गोल्ड, सल्फर आणि स्लेअर प्रो अशा वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा या ठिकाणी आपल्याला प्रॉपर ड्रेंचिंग करावी लागते, तरच रिझल्ट मिळणार आहे. ड्रीप न सोडल्यानंतर रिझल्ट मिळणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे या ठिकाणी बुरशी लागलेली आहे, पांढरी बुरशी. परंतु सुरुवातीला जे आहे ना, लहान हा झाड लहान असताना या ठिकाणी चाटल्या गेलं होतं आणि चाटल्यानंतरच आज याला बुरशी लागलेली आहे. हे बघा, आणि पूर्ण झायलम सिस्टीम या ठिकाणी ब्लॉक झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी झायलम सिस्टीम ब्लॉक झालेली आहे. हे या पद्धतीने झायलम सिस्टीम ब्लॉक झालेली असताना आणि पांढऱ्या बुरशीमुळे या ठिकाणी डम्पिंग होताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर त्यासाठी यावर्षी जरी चूक झाली असेल तरी पुढच्या वर्षी ही चूक होता कामा नये, म्हणून लागवड केल्यानंतर तीन दिवस फार महत्त्वाचे ठरणार आहे. याची दक्षता, याची काळजी आपल्याला पुढच्या वर्षी घ्यायचं आहे, कारण तळमळ खूप मोठी आहे शेतकऱ्यांची. तर यासाठी आपल्याला उपाययोजना काय करायच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे समजून घ्या मित्रांनो. मी तुम्हाला या ठिकाणी उपाययोजना सांगणार आहे. तर त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक अशा दोन्ही गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे मित्रांनो. आणि याच्यासोबतच आपण पोषक घेतलं तर अजून चांगलं. आता ज्या झाडाला लागण झालेली आहे ते झाड जर डम्पिंग पावलेले असेल तर ते गेले, परंतु दुसऱ्यांना लागण होऊ नये यासाठी आपल्याला पूर्वनियोजन करायचं आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो एलिएट प्लस आपण लिसेंटा घेऊ शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण दुसरं एक बुरशीनाशक चांगलं घेऊ शकतो ज्यामध्ये आपण फोलिओ गोल्ड घेऊ शकता मित्रांनो. याचं प्रमाण एकरी पाचशे एम एल आहे आणि यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो सल्फर, जे की eighty percentage W D G मध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि याचं प्रमाण आपल्याला याच्यासोबत टाकायचं आहे जवळपास एक ते दोन ग्राम प्रति लिटर या पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे मित्रांनो. किंवा आपण यासोबतच कीटकनाशक सुद्धा सोडू शकता मित्रांनो. कीटकनाशक सोडत असताना यामध्ये आपण स्लेर प्रो आपल्याला सोडायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच या बुरशीवरती आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. यासोबतच आपण Ridomil gold metalaxyl thirty five percentage सुद्धा घेऊ शकता. त्यासोबतच किटॅझिन सारख्या बुरशीजन्य घटकांचा सुद्धा आपण वापर करू शकता. यानंतर कीटकनाशकामध्ये आपण डेसिस हंड्रेड प्रति एकर अडीचशे एम एल या पद्धतीने सुद्धा ड्रिपने आपण सोडू शकता मित्रांनो. तर हे सोडत असताना यानंतर लगेचच आपल्याला एखादं पोषक द्यायचं आहे मित्रांनो.